श्री स्वामी समर्थ. शुक्रवारी अंघोळीच्या पाण्यात टाका फक्त ह्याचे दोन थेंब, पैसा पाण्यासारखा येईल. मित्रांनो, आपण सर्व मेहनत करता करता कारण पैसे आपल्याकडे यावा म्हणून, मात्र तुम्ही जेवढी मेहनत करताय तेवढ्या प्रमाणात तुम्हाला त्या कष्टाचे फळ मिळत नाहीये, बरोबर? ज्या ज्या वेळी पैसा येऊ लागलो तो अचानकच थांबतो. यामागे कोणती कारणे आहेत? आपल्या कुंडलीमध्ये काही दोष आहेत का? असल्यास तो कोणत्या प्रकारे दूर करता येतो? किंवा तुम्ही ज्या वास्तूमध्ये राहताय त्या वास्तूमध्ये दोष असेल. मित्रांनो, ज्योतिषशास्त्रानुसार व वास्तुशास्त्रानुसार अशी अनेक कारणे आहेत ज्यामुळे आपल्या घरात माता लक्ष्मी आकर्षित होत नाही, ती घरात येता येताच थांबते. तर अशी कोणती कारणे आहेत याचा शोध आपल्याला आपल्याच ध्येयाचा असतो, मात्र त्यावरती उपाय ज्योतिषशास्त्र व वास्तुशास्त्र पुरवत असते. यामधीलच एका साधा उपाय आपण आपल्या आजच्या या लेखामध्ये सांगणार आहोत. हा उपाय अत्यंत साधा आहे. हा उपाय केल्याने आपल्या जीवनातील सर्व पैशाच्या समस्या असतील त्या सर्व समस्या दूर होतील. आपल्या उद्योगधंदा, व्यापार, नोकरी यामध्ये वाढ होईल. माता लक्ष्मीचा आशीर्वाद आपल्या या कामात कायम पाठीशी राहील. माता लक्ष्मी तुमच्या कार्याला पूर्ण करण्यास गती देईल. या उपायासाठी आपल्याला काही वस्तू लागणार आहेत. त्या वस्तू म्हणजे नारळाचे तेल आणि दोन वड्या कापूर. नारळाच्या तेलामध्ये ह्या दोन वाया कापूर आपण चांगला बारीक करून टाकायचा आहे. आपण एक चमचा साधारणपणे हे नारळाचे तेल घेऊ शकता आणि त्यात हे कापूर आपण मिक्स करून बनवलेले आहे, बनवायचे आहे. तुम्ही बाजारातून हे कापूर तेल आणू शकता आणि हा उपाय आपण सकाळी सूर्योदयापूर्वी आंघोळीच्या वेळी हा उपाय करायचा आहे. आपण जे आंघोळीसाठी जे पाणी घेतो त्या आंघोळीच्या पाण्यामध्ये हे दोन थेंब त्या पाण्यात टाकायचे आहे आणि मग आपण आप त्या पाण्याने आंघोळ करायची आहे. मित्रांनो, असा हा अत्यंत साधा सरळ उपाय आहे. हा तुम्ही जेव्हा उपाय कराल तेव्हा तुमच्या अंगामध्ये एक संचार आलेला दिसून येईल, एक पॉझिटिव्ह ऊर्जा अंगामध्ये संचारेल. तुमच्यामध्ये सकारात्मक ऊर्जेचा प्रभाव एवढा वाढेल की तुम्ही जे पण काही काम कराल ते यशस्वीच होईल. तुमचे भाग्य उजळेल. आपल्या रस्त्यात जे काही अडथळे होते ते दूर होतील. माता लक्ष्मी आपल्याकडे येऊ लागेल. आपण मात्र जे कष्ट करत आहोत ते कष्ट परिश्रम आपण करतच राहा, कारण कष्टाशिवाय मेहनतीशिवाय जीवनामध्ये फळच नाही. आपला जर लेख तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि तुमच्या कुट मित्र कुटुंबा परिवारालाही हा नक्की पाठ शेअर करा आणि लेख कसा वाटेल हे देखील कमेंट करून कळवा आणि असल्यास नवनवीन लेखांसाठी आपला पेजला फॉलो करा, लाईक करा. धन्यवाद.